नमस्कार. गेल्या 2 दिवसांपासून सुभेदारांच्या घरामध्ये जो काही राडा किंवा धुमाकूळ चाललेला असतो, त्यानंतर पूर्णाजीने थेट प्रियासमोर हात जोडलेले असतात. अगं ए 10 नंबरी प्रिया, हात जोडते मी तुझ्यासमोर, आता तरी या सगळ्याचा शेवट तूच कर. त्यावर प्रिया म्हणत असते, पूर्णाजी तू माझ्यासमोर हात जोडून काय सिद्ध करतेस? अगं अशाने बाकीच्यांना काय वाटेल, या सगळ्यामध्ये मीच सामील आहे म्हणून. त्यावर पूर्णाजी म्हणत असते, अगं तू सामील नाही असं होऊच शकत नाही, तूच आणि तूच सामील आहेस या सगळ्यात. मला याची खबर लागली आहे, तुला ठणकावून सांगते मी, यापुढे असल्या कोणत्याच भानगडीत तू मला पडलेली दिसायला नाही पाहिजे. त्यावर पूर्णाजीला प्रिया म्हणत असते, म्हणजे तू मला माफ केलंस पूर्णाजी? त्यावर पूर्णाजी म्हणत असते, माफ आणि तुला अजिबात नाही, तू माफीच्या लायक नाही आहेस. तुला आता शेवटची संधी देते मी, आत्ताच्या आत्ता हे घर सोडायचं आणि निघायचं. त्यावर प्रिया पूर्णाजीच्या पायावर वाकते आणि म्हणत असते, पूर्णाजी असं नको करू, अगं बघ माझ्याकडे, या अवस्थेत मी कुठे जाऊ, कोण कोण थारा देणार आहे मला? त्यावर पूर्णाजी म्हणत असते, आतापर्यंत जे काही केलंस तू, त्यानंतर तुला तुझ्या आयुष्यामध्ये चांगलं सुखाचं फळ खायला मिळेल असं कसं वाटलं तुला? त्यावर लगेचच आता प्रियाला बोलण्यात काहीच अर्थ नाहीये, ती विषयाला फाटे फोडणारच हे जेव्हा पूर्णाजीच्या लक्षात आलेलं असतं त्यावेळेला पूर्णाजी म्हणत असते, अश्विन असा आहे माझ्यासमोर. त्यावर लगेचच आता अश्विन मागच्या बाजूने थेट पूर्णाजीने सांगितल्याप्रमाणे असा समोर येतो. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, बोल पूर्णाजी. अश्विनला पूर्णाजी म्हणत असते, हे बघ अश्विन, तुझ्यासमोर हवं तर हात जोडते, पण एक गोष्ट लक्षात ठेव, समज तुला मी ठणकावते, या प्रियाला घेऊन घराबाहेर पड आणि तिचा बोजा बिसरा मी सायलीला घराबाहेर फेकायला सांगते. त्यावर अश्विन म्हणत असतो, पूर्णाजी एक विनंती करू का? तू जे काही म्हणतेस तो या घरातला शेवटचा शब्द असतो माहिती आहे मला, पण शेवटी तूच काय तो निर्णयामध्ये बदल करू शकतेस, कारण तुझा निर्णय बदलण्याइतकी शक्ती किंवा ऐपत घरात कोणाचीच नाहीये. बघ, विचार कर पुन्हा एकदा, माझ्या प्रियाला होतास तो माफ कर. त्यावर पूर्णाजी म्हणत असते, शक्य नाही ते. आत्तापर्यंत तिने जो काही षडयंत्र, जो काही राडा घातलेला आहे, एका प्रकारे या घराचे फाटे फोडण्याचं काम केलं आहे, ते सगळं पाहता तिला आता माफी करण्यात योग्यता नाहीच आहे. त्यावर अश्विनलाही कळून चुकतं की आता काही काळापुरता का होईना प्रियाला पूर्णाजीपासून लांबच केलं पाहिजे, पूर्णाजी चांगलीच भडकली आहे.
अश्विन लगेचच पूर्णाजीला म्हणत असतो, ठीक आहे ठीक आहे पूर्णाजी, अगदी तुझ्या मनासारखं करतो मी. आणि लगेचच अश्विनने पूर्णाजीला म्हटलेलं असतं, थोड्या वेळातच आता तिला मी घराबाहेर नेतो. त्यावर सायली म्हणत असते, अश्विन भाईजी तुम्ही सांगितलेलं असतं म्हटलं तुम्ही नेणारच. आता पूर्णाजीने म्हटल्याप्रमाणे प्रियाच्या बॅगा मी घराबाहेर टाकल्यात. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, ए सायली तुला तर खूपच घाई आहे माझं सामान घराबाहेर फेकायची. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, त्यालाही कारण आहे, कारण तू आणि तुझी वृत्ती या घरामध्ये फार काळ राहू नये अशीच माझी इच्छा. त्यावर लगेचच आपण पाहतोय अश्विनला शेवटी नाईलाज असतं प्रियाचा हात धरून तिला तिथून बाहेर काढावं लागतं. त्यावेळेला प्रिया पूर्णाजीला म्हणत असते, पूर्णाजी अगं मी तुझी नात आहे, तुझ्या प्रतिमाची मुलगी आहे मी. त्यावर पूर्णाजी म्हणत असते, गप्प बस, माझ्या प्रतिमाची मुलगी तू असूच शकत नाही, कारण तिच्यातले काहीच गुण तुझ्यात नाही आहेत. दयामाया काय असते माहिती आहे का तुला? आली मोठी माझ्या प्रतिमाची मुलगी आहे म्हणे. लक्षात ठेव, पुन्हा प्रतिमाचं नाव स्वतःच्या तोंडून घेऊ नको. तिच्यासारखी आई मिळण्याचं भाग्य तुझ्या नशिबात नाही. आणि अशातच आता अश्विनने प्रियाला तिथून घराबाहेर काढलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता पूर्णाजीजवळ सायली गेलेली असते. ती म्हणत असते, पूर्णाजी अगं शांत व्हा, असं चिडचिड करू नका. त्यावर पूर्णाजी म्हणत असते, अगं सायली खमकी आहे मी, तुला काय वाटलं एवढ्या चषेने माझा बीपी वाढेल का? काळजी करू नकोस तू, आत्ताच बऱ्याच म्हणून तिथून आली आहे मी. इकडे आपण पाहतोय अर्जुन आता सायलीला म्हणत असतो, मिसेस सायली, पूर्णाजी माझी आजी आहे, माझ्यासारखे स्ट्रॉंग आहे ती. आणि अशातच आता सगळे हसू लागतात. इकडे आपण पाहतोय प्रताप म्हणत असतात, पूर्णाई अगदी योग्य तो निर्णय घेतलास तू, हा निर्णय या घरामध्ये तूच घेऊ शकतेस आणि तुझ्या निर्णयाला फोटा फोडण्या इतकं या घरात अजून कोणी जन्म घेतलेला नाहीये. त्यावर लगेचच आपण पाहतोय सायली थेट पूर्णाजीच्या समोरच म्हणत असते, पूर्णाजी मला एक सांगायचं आहे. त्यावर पूर्णाजी म्हणत असते, अगं मग काय परवानगीची वाट पाहतेस का, बोल ना काय सांगायचं आहे तुला. त्यावर लगेचच आता सायलीने एक फोटो आणून पूर्णाजीला दाखवलेला असतो. तो फोटो पाहिल्यानंतर पूर्णाजी म्हणत असते, अगं हा फोटो तुझ्याकडे कसा काय? त्यावर सायली म्हणत असते, पूर्णाजी हा फोटो माझ्याकडे नसणार तर कोणाकडे असणार, हा माझा लहानपणीचा फोटो आहे. हे वाक्य ऐकल्यावर पूर्णाजी म्हणत असते, काय तुझ्या लहानपणीचा फोटो हा? पण हा फोटो तुझ्या लहानपणीचा असूच कसा शकतो? त्यावर मात्र आता संपूर्णपणे अर्जुनही एकदम विचार करत असतो. तो म्हणत असतो, बघू पूर्णाजी सायलीने कोणता फोटो दाखवलाय.
सायलीने दाखवलेला फोटो घरातल्या सगळ्यांनी पाहिलेला असतो आणि सगळेच आता सायलीकडे टक लावून पाहत असतात. त्याच वेळेला सायली म्हणत असते, काय झालंय काय, तुम्ही सगळे माझ्याकडे अशा नजरेने का पाहताय? त्यावेळेला लगेचच आता सायलीला पूर्णाजी म्हणत असते, अगं कळतंय का तुला तू काय केलंस ते हा फोटो आणून? त्यावर सायली म्हणत असते, काय? त्यावर मात्र पूर्णाजी म्हणत असते, अगं हा फोटो माझ्या प्रतिमाच्या मुलीचा म्हणजेच तन्वीचा आहे. त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, याचा अर्थ सायलीच तन्वी आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय प्रताप, अर्जुन, पूर्णाजी, अस्मिता सगळेच म्हणत असतात, हो हो, हा फोटो तर लहानपणीच्या तन्वीचा आहे. म्हणजे ही जर सायली म्हणत आहे की हा फोटो माझा आहे तर आपली सायलीच तन्वी आहे. हे वाक्य ऐकल्यावर सायलीला हे कळून चुकतं की यार माझ्याबरोबर कालपर्यंत जे काही घडलं होतं, केक घोरण्याचा प्रकार, ते सगळं मला आधी घडल्यासारखं वाटत होतं, याचा अर्थ मीच प्रतिमा आत्याची मुलगी आहे. आणि अशातच आपण पाहतोय घरात आता एक वेगळंच आनंदाचं वातावरण असतं, कारण तन्वीच आपल्या घरातील सून झाली आहे आणि तिच्याबरोबरच अर्जुन लहानपणी लग्न करण्याचं स्वप्न पाहत होता आणि ते स्वप्न जणू पूर्णच झालेलं आहे. त्यामुळे आता मागचा पुढचा विचार न करता पूर्णाजीने थेट अश्विनला फोन केलेला असतो. पूर्णाजी म्हणत असते, अश्विन जिथे कुठे असशील तिथे प्रियाच्या आधी दोन दोन थोबाडीत खेच. त्यावर लगेचच अश्विन म्हणत असतो, पूर्णाजी तिला घराबाहेर काढून तुझं समाधान झालं नाही का? त्यावर लगेचच पूर्णाजी म्हणत असते, सांगितलेलं काम कर. आणि अश्विनने सटासट प्रियाच्या दोन थाबडीत दिलेले असतात. प्रिया एकदम चाट पडते. लगेचच ती बोलू लागते, अश्विन काय करतोयस तू हे? आणि अशातच आता पूर्णाजी म्हणत असते, आण तिला खेचत फरफडत इथे, तिला पोलिसात दिल्याशिवाय मला चैन पडणार नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, प्रियाबरोबर पूर्णाजीने नेमकं काय केलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.